नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Aathavani Gavachya यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज श्रीदेव महापुरुष मंदिर कडावल येथे सालाबादप्रमाणे अखंड हरिनाम सप्ताह संपन्न होत आहे. तर आज इथे विशेष आकर्षण म्हणजे श्रीरामांचा आकर्षक चित्ररथ दिंडी सोहळा येथे करण्यात आलेला आहे. या चित्ररथ सोहळ्याचे आयोजन श्री ब्राह्मणदेव सांस्कृतिक दिंडी मंडळ आचरा पारवाडी यांच्याद्वारे करण्यात आलेले आहे. त्यात अजून एक आकर्षक गोष्ट म्हणजे वारकरी नृत्य भजन देखील यामध्ये आहे. या अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन सालाबादप्रमाणे श्रीदेव महापुरुष देवस्थान ट्रस्ट कडावल व कडावल ग्रामस्थ मंडळी यांच्याद्वारे करण्यात आलेले आहे, जे तुम्ही पुढील व्हिडिओमध्ये पाहू शकता. धन्यवाद.
चालले चालले विठ्ठलाच्या दर्शनाला, दिंडी चालले चालले विठ्ठलाच्या दर्शनाला. भूमी गजर माझा, भूमी गजर नामाचा, भक्त नामात रंगला, मात रंगला.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. दिंडी चालली चालली विठ्ठलाच्या दर्शनाला, उमे गजर नामाचा, उमे गजर नामाचा, भक्त नामात रंगला, भक्त नामात रंगला. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. जय जय विठ्ठल रखुमाबाई, जय जय विठ्ठल रखुमाबाई, जय विठ्ठल रखुमाबाई, जय जय विठ्ठल रखुमाबाई. विठ्ठल रखुमाबाई, विठ्ठल रखुमाबाई, विठ्ठल रखुमाबाई, विठ्ठल रखुमाबाई.
आनंद नाचत पंढरी जाओ, आनंद नाचत पंढरी जाओ. किती गुण गाऊ विठोबाचे, किती गुण गाऊ विठोबाचे. आनंद नाचत पंढरी जाओ, आनंद नाचत पंढरी जाओ. विठ्ठल सावळा देखिला विठेवारी, विठ्ठल सावळा देखिला विठेवारी. कर ठेवनी काटेवारी, कर ठेवनी काटेवारी, कर ठेवनी काटेवारी, कर ठेवनी काटेवारी. विठ्ठल सावळा देखिला विठेवारी, विठ्ठल सावळा देखिला विठेवारी.
अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, नयनालंकार मंडित, सशस्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर महाराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा,
विजय असो,
छत्रपती शिवाजी महाराजांचा.
विजय असो. वैकुंठीचा विठ्ठल भुवरी आला हो, जय जय विठ्ठल रखुमाई गजर झाला हो. वैकुंठीचा विठ्ठल भुवरी आला हो, शिवाजी राजे तुकोबा भेटी यवनाने पकडण्यासाठी. शिवाजी राजे तुकोबा भेटी यवन आले पकडण्यासाठी. सारे शिवाजी असा चमत्कार झाला हो, जय जय विठ्ठल रखुमाई गजर झाला हो. पोटी लपून बसला अज्ञानी नामदेवाला हसला.
चंद्रभागेच्या काठावरती चला वारकरी नाचायला. चंद्रभागेच्या काठावरती चला वारकरी नाचायला. लागला मृदुंग वाजायला, लागला मृदुंग वाजायला, लागला मृदुंग वाजायला.